राज्याच्या vidhansabha च्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. या निवडणुकीत सर्वाधिक लक्षवेधी मतदारसंघ किंवा लक्षवेधी लढत जिथं होणार आहे तो मतदारसंघ म्हणजे kagal vidhansabha मतदारसंघ. यामध्ये hasan Mushrif विरुद्ध samarjit Ghatge यांचा जो सामना होणार आहे तो लक्षवेधी असणार आहे आणि त्याकडे जवळपास महाराष्ट्राचं पूर्णपणे लक्ष आहे. याचं कारण म्हणजे ही लढत मुश्रीफांनी पक्षांतर केलं किंवा अजितदादांसोबत ते भाजप बरोबर गेले आणि भाजपमध्ये सक्रिय असलेले samarjit Ghatge हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आले. त्यांचा मोठा सोहळा देखील झाला आणि त्यानंतर एक वातावरण महाराष्ट्रात कागलमय झालं की बाबा इथं या मतदारसंघात काय चालू आहे काय नाही याच्या फार लोकांना उत्सुकता राहतात. त्यामुळे तिकडे साहजिकच राज्याचं लक्ष आहे सगळ्या. आता या दोघांचे मेळावे सुद्धा सुरू आहेत. हसन मुश्रीफांचा मुंबईत मेळावा झाला. मुंबईत म्हणजे कागलमधले जे रहिवासी मुंबईत राहतात त्यांचा मेळावा झाला. तसाच samarjit Ghatge यांचा पुण्यामध्ये मेळावा झाला निसर्ग कार्यालयात. त्या मेळाव्यात पुण्यामध्ये जे kagal मतदारसंघातले लोक होते त्यांच्याशी त्यांनी बातचीत केली, संवाद साधला, कौटुंबिक मेळावा असं त्याचं स्वरूप होतं. त्या कार्यक्रमाला सुप्रियाताईसुद्धा उपस्थित होत्या. ह्या कार्यक्रमावरती पत्रकारांनी hasan Mushrif यांना प्रश्न विचारल्यानंतर मुश्रीफांनी जे उत्तर दिलं ते चुकीचं होतं किंवा त्याला सुसंस्कृत अशा असंस्कृत अशा भाषेतलं ते उत्तर होतं. ते म्हटलं की या हरामखोर प्रवृत्तीच्या कार्यक्रमाला सुप्रियाताईंनी जायला नको नको होतं. तर ती हरामखोर प्रवृत्ती असा उल्लेख केल्यामुळे मुश्रीफांच्यावरती टीका होऊ लागलेली आहे. पेपरमध्ये सुद्धा एका आज बहुतेक लोकमतमध्येच लेख आला की मुश्रीफ अस्वस्थ झालेत का किंवा त्यांच्यावर टीका करणारा लेख आलेला आहे, याचा परिणाम काय होतील हे देखील त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. परंतु मुश्रीफ असं जे बोलत आहेत ते बोलून कुठंतरी स्वतःवरती अंगलट घेत आहेत का असं वाटावे अशी परिस्थिती आहे. कारण जर hasan Mushrif यांच्यावरती ed लागण्यासाठी samarjit Ghatge कारणीभूत असतील तर तितकेच कारणीभूत kirit Somaiya सुद्धा आहेत. kirit Somaiya यांचा पक्ष भाजप. या भाजपकडून kirit Somaiya यांनी वेगवेगळ्या मोहिमा राबवल्या. कधी ते राणेंच्याकडे गेले, कधी संजय राऊतांच्याकडे गेले, कधी अजितदादांकडे सुद्धा गेले, कधी इकडे कागलला सुद्धा, कोल्हापूरला सुद्धा ते आले होते. अशा विविध लोकांच्या मागं लागण्याचा त्यांनी सपाटाच घेतला होता. मग त्यातील काही लोकांनी पक्षांतर केली तर काही लोक जेलमध्ये गेले. जेलमध्ये गेलेल्या लोकांच्यात प्रामुख्यानं नावं घ्यावी लागतील ती म्हणजे anil Deshmukh, महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री, आणि शिवसेनेचे खासदार sanjay raut हे 100 दिवस जेलमध्ये होते. तर देशमुख साहेब जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष जेलमध्ये त्यांनी काढून आले. ते काढून आलं मात्र त्यांनी पक्षांतर केलं नाही ना अजितदादांसोबत ते गेले ना sanjay raut शिवसेनेला सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले किंवा भाजपात गेले अशा पद्धतीचं काहीही झालं नाही. मात्र मुश्रीफांच्या भोवती ed लागल्यानंतर त्यांनी अजितदादांच्या सोबत जाऊन तो एक मार्ग पत्करला. यावरून कुठंतरी असं वाटतं की म्हणजे लोकांच्यात असा मुश्रीफांच्या बाबतीत अंदाज होऊ शकतो की बाबा हे जर भाजपला हरामखोर प्रवृत्ती म्हणत असतील किंवा भाजप ईडीला हरामखोर प्रवृत्ती म्हणत असेल तर ती मागे लावणारी कोण होती, तर ती भाजपच होती ना. त्या भाजपच्या प्रवृत्तीसोबतच कुठंतरी हसन मुश्रीफांनी परत त्यांची हातमिळवणी केली. ते राज्यात जाऊन सत्तेत सहभागी झाले. सत्तेत सहभागी झाले तर त्या सत्तेमध्ये ते मिनिस्टर म्हणून काम करतायत, मंत्री म्हणून काम करतायत, इथंपर्यंत हे गेलं. मग ह्या ईडीला हरामखोर प्रवृत्ती कशी म्हणायची, किंवा जे ज्युनियर आहेत, जे सध्या आमदार नाहीत किंवा कुठल्याही संविधानिक पदावरती नाहीत, ते samarjit Ghatge यांची प्रवृत्ती हरामखोर कशी होऊ शकेल, अशा पद्धतीची विचारणा सुद्धा लोकांच्यातून होऊ शकते. त्यामुळे हे वक्तव्य कुठेतरी मुश्रीफांच्या अंगलट येईल अशीच परिस्थिती आहे. आणि लोकांना अशा पद्धतीची जी वक्तव्य असतात म्हणजे जी पातळी सोडून केलेली असतात आणि त्यात सुप्रियाताईंच्या सारख्या नेत्यांनी तिथं जायला नको अशा पद्धतीचं जे स्टेटमेंट आलं ते चुकीचं होतं. आता हे जर दुसरं स्टेटमेंट आहे मुश्रीफांचं जे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण त्यांच्या बाबतीत तयार करतं. हसन मुश्रीफांनी स्टेटमेंट जे दिलं होतं ते sharad pawar येऊन गेल्यानंतर ते म्हणत होते की पवार साहेब का माझ्यासारख्या अल्पसंख्याक व्यक्तीच्या मागे लागलेले आहेत. मग अल्पसंख्याक ते मंत्रिपद सुद्धा दिलं होतं ना पवार साहेबांनी, त्यावेळी अल्पसंख्याक होतं म्हणून दिलं होतं का? त्यावेळी ते म्हणजे मुश्रीफांना आठवलं नाही, आता आठवते का, अशा लोकांच्या प्रतिक्रिया होत्या. त्यानंतर ही जी दुसरी प्रतिक्रिया आजची आली, कालची आली, त्यानुसार पण त्यांच्यावर टीका होऊ लागली. कुठेतरी मुश्रीफांचा तोल हा ढासळत आहे का काय अशी परिस्थिती वाटावी, अशी परिस्थिती झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं की मुश्रीफ यांचं हे वक्तव्य चुकीचं आहे का? आणि मुश्रीफांनी भाजपशी हातमिळवणी केल्यावर किंवा भाजपबरोबर सत्तेत जाऊन मंत्रिपद घेतल्यानंतर ईडीला किंवा samarjit Ghatge यांच्या प्रवृत्तीला कुठेतरी हरामखोर प्रवृत्ती म्हणणं हे योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल कमेंट करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसलं तर करा. ठीक आहे, thank you, धन्यवाद.